नमस्कार सर्वांना. आपण पाच अंकी संख्यांचे वाचन लेखन कसं करायचं हा भाग शिकवत होतो, तर त्याच घटकातील काही उदाहरणांचा सराव आज आपण करणार आहोत. तर पहा, 50,500 ही संख्या अंकात कशी लिहाल? आता पहा, या ठिकाणी पर्याय दिलेले आहेत, पण तुम्हाला इथं शब्दामध्ये संख्या दिलेली आहे 50,500. तर पहा, आपण काल शिकलो होतो की त्याचे साडे, सव्वा, पावणे कसं ओळखायचं. तर या ठिकाणी हजार हा घटक दिलेला आहे, म्हणजे हजार ही किंमत दिलेली आहे. मग अशा वेळी काय करायचं, आता इथे या ठिकाणी साडे आहे म्हणून साडे म्हणजे अर्धा, म्हणून आपण हजारचा अर्धा भाग किती येतो तो पाहायचा आहे. हजारचा अर्धा किती होतो? 500, आपण काल पाहिलेलेच आहे. आता इथं किती किती हजार दिलेले आहेत? 50,000. तर आपण याच्या अगोदर असं लिहून घेऊया. बघा किती झालं, हे 50,000 आणि हे वरचं अर्ध म्हणजे साडे, 50,500 म्हणजेच 50,500. तर पहा, अशा पद्धतीनं सोप्या सोप्या ट्रिक्सचा असा आपल्या आपणच वापर करून ही उदाहरणं सोडवायची आहेत. यांचा जास्त सराव झाला की तुम्हाला सोपं जातं. साडे म्हणलं की काय करायचं, अर्धा भाग पकडायचा आणि इथं कोणती किंमत दिलेली आहे, आता या ठिकाणी हजार ही किंमत दिलेली आहे म्हणून त्याचा तो भाग घ्यायचा. आता इथं साडे आहे म्हणून आपण अर्धा भाग घेतलेला आहे, हजारच्या अर्धा आहे 500. तर पहा, इथं किंमत आले, या संख्या आलेली आहे 50,500. तर मग अशा पद्धतीचा पर्याय कुठं आहे तो आपण शोधूया. तर अशा पद्धतीचा पर्याय आहे पर्याय क्रमांक 2. चला आता आपण असंच दुसरं उदाहरण पाहूया. 45,500 ही संख्या अंकात कशी लिहाल? आता पहा, आता काय विचारलं आपल्याला, 45,500. पावणे म्हणजे थोडा पुढची संख्या पूर्ण होण्यासाठी पावभाग कमी आहे. तर आता इथं काय दिलेलं आहे, हजार दिलेला आहे, 45,000. आता 45च्या अगोदर किती असतं, 44,000, म्हणून आपण 44 घ्यायचं. 44 का घ्यायचं, तर या ठिकाणी तुम्हाला काय केलेलं आहे, पावणे म्हणलेलं आहे. पावणे म्हणजे हे 45,000 होण्यासाठी पावभाग कमी आहे. आता इथं हजार ही किंमत दिलेली आहे, हजारचा पाऊण भाग किती होतो, तर आपण अर्धा आणि अर्धा म्हणजे अर्धा आणि पाव मिळून किती होतो, 750. तर आपण काय करायचं, याच्या पुढं असं हजारचा पाऊण भाग आहे 750. तर बघा, ही 44,750 ह्यालाच नाव काय आहे, 45,500. तर पहा, अशा पद्धतीचा पर्याय कुठे आहे तो शोधूया. 44,750. तर पहा, पर्याय क्रमांक 1 आहे. तर बघा, आता तुम्ही पर्याय क्रमांक हा जो इथला 4 आहे त्या ठिकाणी तुम्ही चुकू शकताय. बरीच मुलं पटकन काय करतात, 45,750ला टिक करतात, पण तसं करायचं नाही. पावणे म्हणलं की ती संख्या ही 45 जी आहे ती कंप्लीट होण्यासाठी, ती पूर्ण होण्यासाठी पाव भाग कमी आहे, हे तुम्ही लक्षातच ठेवायचं आहे. तर पहा, अशा पद्धतीने आलेला आहे आपला पर्याय क्रमांक 1. आता पुढचं उदाहरण आपण पाहूया.
27,250चे खालीलपैकी कोणते वाचन आहे? आता आपण वाचन केलेलं आहे 27,250, परंतु या ठिकाणी असा पर्याय दिलेला नाही. पहिला आहे 27,500. आता 27,500 म्हणजे किती येणार आहे? तर आपण या ठिकाणी असं करून पाहूया. साडे म्हटलं की 500 आणि त्याच्या पुढे आलेला आहे 27, म्हणजे 27,500 म्हणजे हे 27,500 आलेलं आहे. पण हा पर्याय आपल्याला विचारलेला आणि हा पर्याय वेगळा आहे, त्यामुळे पहिला पर्याय येत नाही. आता आपण दुसऱ्या पर्यायामध्ये पाहूया. या ठिकाणी दिलेला आहे 27,250. आता हजारचा सव्वा भाग म्हणजे 250 आणि या ठिकाणी किती दिलेला आहे तुम्हाला 27. मग आपण लिहायचं आहे 27,000 आणि हजारचा सव्वा भाग 250. तर पहा आपला पर्याय क्रमांक 2 आणि इथं दिलेली संख्या सेम आहे, त्यामुळे आपला पर्याय क्रमांक उत्तर येणार आहे 2. आता आपण पुढचंही करून पाहूया. 6.75 हजार. आता बघा या ठिकाणी पावणे दिलेले आहेत, म्हणजे 27,000 व्हायला पाव भाग कमी आहे, म्हणजे 27च्या अगोदर 26 घ्यायचा आहे आणि हजारचा पाऊण भाग घ्यायचा 750. ह्याला काय म्हणायचं आहे? 6.75 हजार. आता आपण पर्याय क्रमांक 4ही करून पाहूया. 27,025. तर बघा या ठिकाणी 27,025 दिलेला आहे, शतकस्थानचा अंक तुम्हाला दिलेला नाही. तर बघा हे झालं 27,025. तर आपल्याला काय शोधायचं आहे? 27,250. तर बघा या ठिकाणी पर्याय क्रमांक 2 आलेला आहे, इथला आणि इथला पर्याय सेम आहे. तर अशा पद्धतीनं थोडंसं लॉजिक लावून ही तुम्ही गणितं सोडवायची आहेत. आता उदाहरण पुढचं पाहूया. खालील पर्यायातून चुकीच्या जोडीचा पर्याय शोधा. तर आता आपल्याला इथं चारही पर्यायामध्ये काय दिलेलं आहे? संख्या आणि त्यांचं अक्षरी लेखन दिलेलं आहे. तर आता आपण पर्यायावरून हे गणित सोडवूया. पर्याय क्रमांक 1 आहे 4004. 4 अंकी संख्या आहे, पहा 4004 हा पण पर्याय काय आहे? बरोबर आहे. आता दुसरा पर्याय आहे 5005, 5050 असा आहे, 5005 नाही. तर पहा 5050, त्यामुळं काय आहे? हा पण पर्याय कसा आहे? बरोबर आहे. आता पर्याय क्रमांक तिसरा पाहूया. ह्या संख्येचं वाचन करूया. 7700, इथं पण आहे 7700, हा पण पर्याय बरोबर आहे. आपल्याला शोधायचा आहे चुकीचा पर्याय. तर पहा आता इथं काय आहे? 90,090 असा दिलाय, पण इथं त्याचं अक्षरी लेखन दिलेलं आहे 990. आता 990 म्हणजे हे असं होतं, तर हे चुकीचं आहे, त्यामुळं पर्याय क्रमांक 4 ही चुकीची जोडी आहे. तुम्ही परीक्षेमध्ये पर्याय क्रमांक 4 हा रंगवायचा आहे. तुम्हाला जो भाग विचारलेला आहे तो नीट लक्ष देऊन तुम्ही पाहायचा आहे. तर चला मग आता पुढचं उदाहरण पाहूया.
आता या ठिकाणी आहे 8058. आता एक अंकीमधून दिलेला आहे म्हणजेच ही संख्या 4 अंकी आहे. 8058 ही संख्या अंकात कशी लिहाल? आता आपण इथं लिहून काढायची. पहा, 8058 म्हणजे आपल्याला या ठिकाणी शतकाचं घर दिलेलं नाही, तुम्ही त्या ठिकाणी 0 लिहायचं आहे, पुढं 58 लिहायचं. पहा बरं वाचून आता, एकक दशक शतक हजार, 8058. तर असा पर्याय कुठला आहे तो आपण शोधूया. तर असा पर्याय क्रमांक आहे 2. तर बघा, अशा पद्धतीनं आपण संख्या वाचन आणि लेखन यांचा आपण आज थोडक्यात सराव केलेला आहे. अशा पद्धतीची तुम्ही गाईडमधली उदाहरणं आणखीन जास्त सोडवायची आहेत, त्यांचा तुम्ही सराव करायचा आहे आणि घरच्या अभ्यासामध्ये हे उदाहरण तुम्ही मला सोडून कमेंट बॉक्सला टाकायचं आहे. बरीचशी मुलं कमेंट बॉक्सला टाकतात किंवा काही जण फोन करून सांगतात किंवा असं पाठवतात. तर पहा, माझा तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओला नक्कीच एक लाईक करायला विसरू नका. Thank you.